नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलोय आपल्या मित्राकडे, त्याचं नाव आहे रोशन रमेश रामाणे. आणि त्याच्याकडे याचं कारण म्हणजे तो गेली चार ते पाच वर्षे आपल्या गणेशोत्सवासाठी खास असं घरामध्ये त्याच्या डेकोरेशन करतो. तर त्याचा दोन हजार तेवीस साली जे त्याने डेकोरेशन बनवलं केलं बनवलं होतं ना निसर्गाचं, तर त्याचा त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक आला होता. आणि त्याचा सत्कार हा आपल्या मुंबईमध्ये दादर या ठिकाणी आपल्या मोठा एक मंडळी त्याचा सत्कार हा आदित्य ठाकरे यांच्या हातून झाला होता. तर त्यांनी यावर्षी सुद्धा एकदम सुंदर असं एक मालेश्वरचं डेकोरेशन केलेलं आहे आणि ते पाहण्यासाठी मी त्याच्या घरी आलोय. आणि त्याचं त्याचा पत्ता आपल्या धामापूर गावामध्ये रामणवाडीमध्ये. तर मंडळी, तुम्हाला आता त्याचं डेकोरेशन दाखवतो, त्यावर तुम्हाला अंदाज कळेल की किती डेकोरेशन चांगलं बनवतो हा मुलगा. तर आपला मित्र आहे तो. तर मंडळी, आता आपण आलोय रोशनच्या घरी रामोडीमध्ये. तर आता आपण त्या डेकोरेशन बघतोय आणि तुम्ही सुद्धा आता त्याचं डेकोरेशन बघितलं असेल, इतकं सुंदर डेकोरेशन झालंय. आणि त्याच्या घरात आम्ही आता आलोय खरं, पण बाहेर त्यांच्या महिलांचा नाच चालू आहे, तर त्याच्यामध्ये आपण शूटिंग काढून घेतोय याची. तर मंडळी, आता आपण रोशनला भेटूया आणि त्याला विचारून घेऊया त्याचं त्यांनी कसं कसं केलेलं आहे. तर नमस्कार रोशन दादा.
नमस्कार, thank you.
तर मंडळी, हा आपला वर्ष म्हणजे आपल्यापासून हा दोन ते तीन वर्ष मोठा आहे, त्यामुळे त्याला रोशन दादा बोलतोय.
हां हां.
ठीक आहे, तर जरा पुढे थोडासा. तर आपण रोशन दादाला विचारूया की त्याला हे डेकोरेशन करायला किती दिवस गेले.
तरी मला मी दरवर्षी गणपतीला गावी येतो, तरी पण मी हा कन्सेप्ट मनामध्ये विचार करतो वर्षभर पूर्ण.
हा,
आणि तरी पण मला मी मुंबईतून तरी पण वीस तारखेला आलो होतो गावी. मला पाच ते सहा दिवस लागले, दिवस रात्र काम करून हा कन्सेप्ट माझा रेडी झाला.
अच्छा, पुढे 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 हा,
असा देखावा तुमच्यासमोर मी सादर केला आहे.
ओके.
आणि मला वाटतं की हे बघ, तुम्हाला दगड दिसतात, त्याच्यावरती हे जे गवत असते आहे ना, ते कशापासून बनवलेलं आहे?
ते मी आपल्याला लाकडाचा भुसा वगैरे वापर करून त्यांना कलर वगैरे करून तो वापर केला त्याचा.
अच्छा,
डोंगराचा वगैरे भाग बनवला आहे तो कागदाचे लचके वगैरे वापरले.
ओके
जिथे ठिकाणी खालचं असे आहे त्या ठिकाणी दाखवायचे भाग तसे दाखवतो त्यामध्ये पद्धतीने.
ओके ओके. आणि मंडळी तुम्ही जरा पुढे होऊ शकता की बघा, तुम्हाला मूर्ती असते ना, ही त्यांनी स्वतः बनवून घेतलेली आहे. आणि त्याची आर्ट्स, त्याचं जरा नाव सांगा जिथे तू मूर्ती बनवून घेतलेली आहेस.
रोहित कलंबट हे झरेवाडे.
मंडळी तुम्हाला हा ऍड्रेस दिसेल, हा त्याचा बोर्ड आहे. तर यांच्या ठिकाणी त्यांनी मूर्ती बनवून घेतली आहे, एकदम सुंदर मूर्ती आले. कारण तो जेव्हा दरवर्षी डेकोरेशन करतो ना, तेव्हा तो अशा प्रकारच्या मूर्त्या बनवून घेतो की ज्या डेकोरेशनला शोभून दिसतील. आणि त्याच्यामुळे काय होतं माहितीये, डेकोरेशनला अजून चांगला म्हणजे काय बोलतात ना, इम्प्रेशन पडतं डेकोरेशन मागे. आणि यावर्षी तर आपलं मार्लेश्वरचं हे आहे, डेकोरेशन आहे. आणि मला वाटतं जसं उभं उभे उभं असं वाटतंय मला डेकोरेशन, कारण जेव्हा तुम्ही तिथे जाता ना, सेम अशा प्रकारे गेट वगैरे आहे, जिथे वरती तुम्हाला दुकान वगैरे लागलेले दिसतात, त्यावरती असे माकड वगैरे बसलेले आहेत. अगदी सेम वाटतं देखावा काढलेला आहे. बस पाहिजे.
झाडांचा विचार ना.
हा विचारतो. आणखी मंडळी अजून आमचा प्रश्न होता की ही ज्या डेकोरेशन झाडं आहेत ना, ती त्यांनी कशा प्रकारे तयार केली आहेत, त्यामुळे प्रश्न पडला होता. कारण आम्ही पण आमच्या घरी डेकोरेशन केलं होतं ना, तेव्हा मला झाडं तयार करता येत नव्हते. आमचा म्हणजे जो प्लॅन होते ना, ते आमचे सक्सेसफुल होत नव्हते. पण त्यांनी ही उत्कृष्ट पद्धत म्हणजे वापरली झाडं तयार करण्यासाठी. तर आपण त्याला विचारून घेऊया की ही झाडे त्यांनी कशा प्रकारे केलेली आहेत. तर दादा सांगा मला कशा प्रकारे झाडं केली तू.
मी आपल्या वेस्टेज तारींचे वगैरे तुकडे वगैरे घेतले, त्या तारींच्या तुकड्यांना शेप, झाडांना शेप दिला.
हा
त्यानंतर कॉटनचा वगैरे वापर करून त्याला स्प्रे पेंटिंग करून नंतर त्याच्यावरती ग्रास टाकला, म्हणजे लाकडाचा भुसा वगैरे वापरून त्याच्यावरती शेप दिला झाडांना.
हा ओके ओके. पण ते ही तुला आयडिया कोणी सांगितलं की तुला म्हणजे तुला वाटलं की असं होईल म्हणून?
म्हणजे अच्छा नाही, असं म्हणजे दरवर्षी मी प्लॅन ठेवतो डोक्यामध्ये, बाबा अशा ह्या ठिकाणी आपल्याला सब्जेक्ट सिलेक्ट करायचा, आपल्याला ही गोष्ट इथे बसायची आहे, अशा दरवर्षी प्लॅन असतो माझ्या वर्षभर डोक्यामध्ये प्लॅन झालेला असतो.
हा हम्म हा अच्छा
त्या प्लॅनने मी माझ्या डोक्यातून सर्व कल्पना इथे उतरवतो.
Okay okay. आणि मंडळी याचं कसं आहे माहिती आहे, या वाडीमध्ये ना दरवर्षी आपल्या या सजावटीच्या स्पर्धा होत असतात गणपतीसाठी. तर त्याचा यावर्षी सुद्धा या सजावटीच्या स्पर्धेमध्ये ना प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्याचा खरोखर हार्दिक अभिनंदन आहे. आणि मंडळी त्याला सुद्धा या सजावटीसाठी ना त्याला काय बोलतात ना, शील्ड भेटलेले आहेत, ते तुम्हाला आता दाखवेल.
तर मंडळी, आपला रोशन दादा आहे तो दोन हजार बावीस पासून आपल्याला गणपती डेकोरेशन करतोय. तर त्या वर्षी त्याला हे जे प्रथम क्रमांकाचं जे शील्ड आहे त्याला भेटलं होतं. तर हे म्हणजे क- कोणत्या गटामधून भेटलं होतं?
वाडीमधून येतो सर.
हे बघा, हे वाडी मर्यादेत आहे. तर त्याला त्या वर्षी प्रथम विजेता म्हणून असं भेटलं होतं. त्यानंतर हे किती सालीचं आहे?
तेवीस आहे.
आणि मंडळी बघा, हे तेवीस सालीचं आहे. आणि त्या तेवीस वर्षी तो कुठला देख देखावा होता? आपला निसर्गाचा देखावा होता ना.
निसर्ग
तर मंडळी, हा निसर्ग देखावाला त्याला प्रथम क्रमांक भेटला होता. आणि हा वाडी मर्यादित ना, आणि हा वाडी मर्यादित होता.
हो, वाडीमध्ये
तर ठीक आहे. आणि त्या डेकोरेशन त्याला वाटतंय आपलं हे महाराष्ट्रामधून प्रथम क्रमांक मिळाला होता.
त्याच हा महाराष्ट्र पहिला.
तर हे जे बक्षीस आहे हे त्या रोशन दादा आपल्याला अं, मुंबईमध्ये दादर या ठिकाणी भेटलं होतं आदित्य ठाकरे यांच्या हातातून. तर हे आहे बक्षीस आहे ते. त्यानंतर दोन हजार चोवीस साली आपल्या रोशन दादाने रामसेतू केला होता. तर त्याला कोणतं बक्षीस भेटलं होतं ते दाखवा जरा आम्हाला. हे तर खाली आहे ना.
कट हां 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 या सर.
तर अं, मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अं, आपल्या रोशन दादाला हे दोन हजार चोवीसचं रामसेतू त्याने केला होता आणि त्याला हे उत्तरांचं बक्षीस भेटलं होतं.
तरुण भारतमध्ये.
आणि हे जवळजवळ सात हजार डेकोरेशन मध्ये त्याचा म्हणजे टॉप ट्वेंटी मध्ये तो आला होता आणि त्याला मागे त्याला हे बक्षीस मिळालं आहे. तर त्याबद्दल त्याचे खरोखर अभिनंदन आहे, कारण एवढं सुंदर त्याने डेकोरेशन केलं होतं. आणि त्यानंतर या वर्षी दोन हजार पंचवीस, तर या दोन हजार पंचवीस या सालामध्ये सुद्धा त्याचा त्याच्या वाडीमध्ये प्रथम क्रमांक असा आलेला आहे. तर ते सुद्धा आम्हाला दाखव एकदा. तर मंडळी, तुम्ही हे बघू शकता, दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा त्याचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्याला या वाडी मर्यादित मध्ये असा असा प्रथम क्रमांक भेटलेला आहे. तर त्यासाठी सुद्धा परत अभिनंदनच आहे. तर अशी बरीच बक्षिसं आतापर्यंत भेटलेली आहेत आणि आपण आशा करूया की त्याला पुढच्या वर्षी सुद्धा प्रथम क्रमांक मिळव अशी देवाचरणी प्रार्थना करतो आणि अशी सुंदर डेकोरेशन करत राहावं अशी आमची सर्व तर्फे तिथे आमची इच्छा आहे.
हो, हां, thank you. Okay, हां.
ठीक आहे. तर तुला तर मंडळी, आता आपण या रोशन दादाला भेटण्यासाठी खास तसे आलो होतो, पण मी एकटाच ना आलेलो नसून आपले सगळे भाऊ आलेत जे मुंबईतून आले तर गणपतीसाठी. तर तुम्ही सुद्धा एकदा या व्हिडिओमध्ये आपण रोशन दादाला जरा अभिनंदन देऊया. या विनायक ये. याकडे या.
तू पण इकडे. या तुम्हाला माझ्याकडून सर्वांकडून माझ्याकडून तुम्हाला भेटवस्तू.
तर मंडळी, आपण त्याला विचारून घेऊया की त्याला पुढच्या वर्षी सुद्धा काय म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये आलंय का जे तो करू शकतो डेकोरेशन मध्ये, काय आहे का मला तुझ्यामध्ये?
यावर्षी थोडा सिक्रेट असेल, काही नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करेन आणि तुमचे सर्व आपल्या गावाला वगैरे सर्वांना नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
हा हम्म. तर नक्कीच मंडळी, आपण दादा बोलल्याप्रमाणे पुढच्या वर्षी सुद्धा आपण या ठिकाणी येऊया आणि या डेकोरेशनचा आपण व्हिडिओ काढूया. तर मंडळी, तुम्ही एकदा परत डेकोरेशन बघून घ्या. तुम्हाला म्हणजे सुंदर वाटलं तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मंडळी, आज आपण आता या दिवशी आलो होतो आणि आज गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस आहे आणि आज अनंत चतुर्थीचा गणपतींचं आज विसर्जन आहे आणि शेवटच्या दिवशी आपण आलो तर आपल्यामध्ये वेळ नाही भेटला, त्यासाठी सॉरी बोलतो, कारण दादरे आपल्या पहिलेच बोलत होतं पण वेळ नाही भेटला आणि त्यासाठी आपण आज आलो. तर मंडळी, त्याने आपल्याला एक छोटीशी बस भेटवस्तू दिली आणि एकदम सुंदर भेटवस्तू दिली आणि आपल्या bappa ची मूर्ती आहे. तर दादा तू ये जरा. तर आम्हाला बोलल्याबद्दल खूप खूप आभार दादाचे आणि पुढच्या वर्षी सुद्धा भेटू आपण नक्कीच.
हा हो, नक्कीच भेट द्या आम्हाला डेकोरेशनला वगैरे आम्हाला.
तर मंडळी, चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आतासाठी चला बाय बाय, धन्यवाद.